भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. उंबरखेड -चिंचखेड शिवारामध्ये सतत बिबट्याचं दर्शन होत असल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. अशातच रविवारी रात्री पुन्हा एकदा महादेववाडी वर नगर टेक महादेववाडीवर नागरिकांनी एक मादी बिबट्या आणि दोन बिबट्यांच्या पिल्लांचं दर्शन झालं. रात्री दहा वाजेच्या सुमारास झाडावर हे बिबटे चढून बसलेले दिसून आले. स्थानिक नागरिकांना काहीतरी आवाज आल्यानं त्यांनी बॅटरी चमकवून बघितली असता हे बिबटे दिसून आले. उंबरखेड -चिंचखेड परिसरात यापूर्वी सुद्धा अनेकदा बिबटे जेरबंद करण्यात आलेत. मात्र या दोनही गावांना कादवा नदी लागून असल्यानं सतत बिबटे या परिसरात दिसून येतात. दरम्यान सध्याची का टेक दरम्यान सध्या शेतीची कामं सुरू असून सदर बिबटे त्वरित जेरबंद करावे अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून करण्यात आली आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.